बोल भवानी की जय. नमस्कार मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. चांदन चांदन झाली रात, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. कोल्हापूरचा सोनार बोलवा ग, देवीला डोरलं घडवा ग. सोलापूरचा सोनार बोलवा ग, देवीला डोरलं घडवा ग. माझ्या देवीचं रूपही दिसत छान, माझ्या देवीचं रूपही दिसत छान. अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. नगरचा चाटी बोलवा ग, आंबेला शालू घडवा ग. नगरचा चाटी बोलवा ग, आंबेला शालू घडवा ग. हळदी कुंकाच कुंकाच घेऊन ताट, हळदी कुंकाच कुंकाच घेऊन ताट. अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. सोलापूरचा कासार बोलवा ग, देवीला बांगड्या भरवा ग. सोलापूरचा कासार बोलवा ग, देवीला बांगड्या भरवा ग. खण नारळाच घेऊन हाती ताट, खण नारळाच घेऊन हाती ताट. अंबा मातेची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, अंबाबाईची पाहत होते वाट. पुण्याचा सोनार बोलवा ग, देवीला नथनी घडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, देवीला नथनी घडवा ग. आईला मळवट मळवट भरला दाट, आईला मळवट मळवट भरला दाट. अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात. अंबाबाईची पाहत होते वाट, अंबाबाईची पाहत होते वाट. बोल भवानी की जय, अंबा माता की जय. नमस्कार मैत्रिणींनो.